ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 129व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक 8वा. नियतं कुरु कर्मत्वं कर्म ज्यायो ह्य कर्मणः शरीर यात्रापि च ते न प्रसिद्धयेत कर्मणः. तू शास्त्रविधीने नियत केलेले कर्तव्य कर्म कर, कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आहे. तसेच कर्म न करण्याने तुझा शरीर निर्वाहही सिद्ध होणार नाही. शरीर निर्वाह नाही, इथे काय म्हटलंय? शरीर यात्रा म्हणजे जन्मच सफल होणार नाही. भाषांतर असं आहे की कर्म न करण्यापेक्षा शास्त्रांनी नेमून दिलेले कर्म करणे अधिक श्रेष्ठ आहे. कर्म न करण्याने तुझी शरीर यात्राही तुला कधी सिद्धीस नेता येणार नाही. कर्म न करण्याने शरीर यात्रासुद्धा सिद्धीस नेता येणार नाही. व्याख्या अशी आहे की नियतम कुरु कर्मत्वम, शास्त्रात विहित आणि नियत अशा दोन प्रकारचे कर्तव्य कर्म करण्याविषयी आज्ञा दिली गेली आहे. विहित कर्माचे तात्पर्य सामान्य रूपाने शास्त्रात सांगितलेले आज्ञारूप कर्म, जसे व्रत, उपवास, उपासना इत्यादी. या विहित कर्मांना संपूर्ण रूपाने करणे एका व्यक्तीसाठी कठीण आहे, परंतु निषिद्ध कर्मांचा त्याग करणे सुगम आहे. चोरी करू नका, हिंसा करू नका, विनाकारण साठवणूक करू नका, अशा अनेक गोष्टी यम नियम आपण योगामध्ये वाचतो, योग साधनेमध्ये. परंतु निषिद्ध कर्मांचा त्याग करणे सुगम आहे. विहित कर्म न करू शकण्यात जितका दोष नाही तितका निषिद्ध कर्माच्या त्यागात लाभ आहे. जसे खोटे न बोलणे, चोरी न करणे, हिंसा न करणे इत्यादी निषिद्ध कर्माचा त्याग झाल्यास विहित कर्म आपोआप होऊ लागतात. नियत कर्माचे तात्पर्य आहे वर्ण, आश्रम, स्वभाव आणि परिस्थितीनुसार प्राप्त कर्तव्य कर्म, जसे भोजन करणे, व्यापार करणे, घर बांधणे, रस्ता चुकलेल्या वाटसरूस मार्ग दाखवणे इत्यादी. काय म्हटलं? नियत कर्म. कर्मयोगाच्या दृष्टिकोनातून वर्णधर्मानुसार जे शास्त्रविहित कर्तव्य कर्म प्राप्त होईल ते मग घोर असो की सौम्य, नियत कर्मच आहे. येथे नियतम कुरु कर्म पदाने भगवान अर्जुनाला म्हणतात की तू क्षत्रिय असल्याने आपल्या वर्णधर्मानुसार प्राप्त परिस्थितीत युद्ध करणे तुझे स्वाभाविक कर्म आहे. अध्याय 18वा, श्लोक 43वा. क्षत्रियासाठी युद्धरूप हिंसात्मक कर्म घोर दिसत असूनही वास्तविक पाहिले तर घोर नाही, तर त्याच्यासाठी ते नियत कर्मच आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी म्हटले आहे की स्वधर्माच्या दृष्टीनेही युद्ध करणे तुझ्यासाठी नियत कर्म आहे. स्वधर्ममपि चावेक्ष न विकंपितुमर्हसि. अध्याय दुसरा, श्लोक 31वा. वास्तविक तर स्वधर्म आणि नियत कर्म दोन्ही एकच आहेत.
जरी दुर्योधन इत्यादींसाठीही युद्ध वर्णधर्मानुसार प्राप्त कर्म आहे तरी पण ते अन्याययुक्त असल्याने नियत कर्माहून वेगळे आहे, कारण ते युद्ध करून अन्यायाने राज्य लुबाडू इच्छित आहेत, म्हणून त्यांच्यासाठी हे युद्ध नियत तसेच धर्मयुक्त कर्म नाही. आता वर्णाश्रम धर्म आज आहे किंवा नाही, किंवा वर्णधर्म त्यावेळेला जो स्थापला गेला तो योग्य होता किंवा नाही, याचा इथे काही लोकांच्या डोक्यामध्ये विचार येण्याची शक्यता आहे. अध्यात्मामध्ये ह्या गोष्टींचा विचार करू नका. सामाजिकदृष्ट्यासुद्धा योग्य ठिकाणी त्याचं आपण विवेचन करणार आहोत, लक्षात घ्या. ज्या काळामध्ये ज्या गोष्टी योग्य असतात त्या होत असतात. ज्या उद्देशाने ते चालू केलं ते योग्यच होतं, परंतु त्याचे विपर्यास होतात त्यावेळेला त्या अडचणी निर्माण होतात. आणि आज वर्णाश्रम धर्म नाहीच आहे कुठे अस्तित्वामध्ये, तो लोकांच्या मनामध्ये आहे मात्र, कागदावरती नाही, परंतु लोकांच्या डोक्यात आहे. तो तिथूनही जावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे, विनंती आहे भगवंताकडे. पहा, कर्म ध्यायो य कर्मणः याच अध्यायाच्या पहिल्या श्लोकात अर्जुनाच्या प्रश्नात आलेले जयायसी पदाचे उत्तर भगवान या ठिकाणी ज्या या पदाने देत आहेत. तेथे अर्जुनाचा प्रश्न असा आहे की जर आपणाला कर्मापेक्षा ज्ञानश्रेष्ठ हे मान्य आहे तर मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात? याच्या उत्तरात येथे भगवान म्हणतात की कर्म न करण्यापेक्षा कर्म करणेच श्रेष्ठ आहे, हे मला मान्य आहे. म्हणजे ज्ञानयोगापेक्षा सुद्धा कर्मयोग श्रेष्ठ आहे म्हणून सांगतात. अशा प्रकारे अर्जुनाचा विचार युद्धरूप घोर कर्मापासून निवृत्त होण्याचा आहे आणि भगवंताचा विचार अर्जुनाला युद्धरूप नियत कर्मात प्रवृत्त करविण्याचा आहे. म्हणूनच पुढे 18व्या अध्यायात भगवान म्हणतात की दोषयुक्त असले तरी सहज म्हणजे नियत कर्माचा त्याग करू नये. सहजम कर्म कौंतेय सदोषम अपि न त्यज्येत. 18 श्लोक 48वा काय म्हटले? सहज कर्म कौंतेय सदोषमपि न त्यज्येत. हे कौंतेय, सहज कर्म, तुला जे सहज प्राप्त झालेलं कर्म आहे, सदोष असलं तरी त्याचा त्याग करू नये, कारण याचा त्याग झाल्यास दोष लागतो आणि कर्माशी आपला संबंधही कायम राहतो. खरं सांगायचं तर इथे कन्फ्युजन दूर केलेलं आहे, पण प्रत्यक्षात हे सगळं वाचताना मनुष्य, अनेक साधकसुद्धा गोंधळात पडून जातात, कारण त्यांच्यावर झालेले संस्कार, सत्य समोर उघड लखलखीत दिसून सुद्धा सूर्याला चंद्र म्हणण्याचे संस्कार, सूर्याला तारा म्हणण्याचे संस्कार, किंवा सूर्याला सूर्य म्हणेन असे होतो आपण, तो दोष आपल्या संस्कारांचा आहे. कारण याचा त्याग झाल्यास दोष लागतो आणि कर्माशी आपला संबंधही राहतो. म्हणून कर्माचा त्याग करण्यापेक्षा नियत कर्म करणेच श्रेष्ठ आहे. याशिवाय आसक्तिरहित होऊन कर्म केले तर यापेक्षाही श्रेष्ठ समजले जाते.
कारण यामुळे कर्माशी संपूर्णपणे संबंध विच्छेद होतो. म्हणून भगवान या श्लोकाच्या पूर्वार्धात अर्जुनाला अनासक्त भावाने नियत कर्म करण्याची आज्ञा देत आहेत आणि उत्तरार्धात कर्म केल्याशिवाय तुझा जीवननिर्वाह सिद्ध होणार नाही असे म्हणत आहेत. तुझं शरीर यात्राच तुझी सफल होणार नाही म्हणून सांगतात. कर्मयोगात कर्म ध्यायो ह्यत कर्मणः पहा श्रेष्ठ आहे म्हणून सांगतात. अर्जुन काय विचारतो, जायसी काय श्रेष्ठ आहे नेमकं? इथे सांगतात कर्मयोगच श्रेष्ठ आहे. हा भगवंताचा मुख्य सिद्धांत आहे. पहा, कर्म ध्यायो ह्य कर्मणः, यालाच भगवंतानी माते संगोसत्व कर्मणी, दुसऱ्या अध्यायात जो प्रसिद्ध श्लोक आहे कर्मण्येवाधिका, शेवटचा भाग आहे, हां त्यातला मधला भाग आहे, दुसरा अध्याय श्लोक 47वा पदातून स्पष्ट केले आहे की हे अर्जुन, तुझी कर्म न करण्यात आसक्ती होऊ नये, कारण कर्तव्य कर्मापासून अंग चोरणारा मनुष्य प्रमाद, आळस आणि निद्रेत आपला अमूल्य समय नष्ट करील आणि शास्त्रनिषिद्ध कर्म करील, ज्यामुळे त्याचे पतन होईल. पहा, स्वरूपाने कर्माचा त्याग करण्यापेक्षा कर्म करीत असतानाच कर्माशी संबंध विच्छेद करणे श्रेष्ठ आहे, कारण कामना, वासना, फलासक्ती, पक्षपात इत्यादीच कर्माशी संबंध जोडतात. मग मनुष्य कर्म करो अथवा न करो, कामना इत्यादीच्या त्यागाचा उद्देश ठेवूनच कर्मयोगाचे आचरण केल्यास कामना इत्यादीचा त्याग फारच सुगम रीतीने होतो. शरीर यात्रा अपि च तेन प्रसिद्धे अकर्मण. अर्जुनाच्या मनात असा भाव उत्पन्न झाला होता की जर कर्मच केले नाही तर कर्माशी आपोआप संबंध विच्छेद होईल. म्हणून भगवान अनेक प्रकारच्या युक्तींनी त्यांना कर्म करण्यासंबंधीची प्रेरणा करतात. त्यापैकी एका युक्तीने म्हणतात की हे अर्जुन, तुला तर कर्म करावेच लागतील, कारण गोष्टी बाकीच्या तर सोड, पण कर्म केल्याशिवाय तुझा उदरनिर्वाह, शरीरनिर्वाह, खाणेपिणे इत्यादी ही अशक्य होईल. जसे ज्ञानयोगात विवेकाने संसाराशी संबंध विच्छेद होतो, तसेच कर्मयोगात कर्माचे, कर्तव्य कर्माचे योग्य रीतीने अनुष्ठान केल्यास संसाराशी संबंध विच्छेद होतो. म्हणून ज्ञानयोगापेक्षा कर्मयोगाला कोणत्याही दृष्टीने कमी समजू नये. उलटपक्षी ज्ञानयोग श्रेष्ठ म्हणून सांगतात. कर्मयोगी शरीराला संसाराचेच समजून त्याला संसाराच्याच सेवेमध्ये लावतो, अर्थात शरीराविषयी त्याला कोणताच आपलेपणा राहत नाही. आपलेपणा राहत नाही ह्याचा अर्थ तो शरीराचा द्वेष करायला लागतो. असं काही मनात आलं असेल तर काढून टाका. उलटपक्षी तो शरीराची जास्त काळजी घेईल, कारण हे दुसऱ्याचं आहे, भगवंतानी दिलेलं आहे आपल्याला, हे त्याच्या लक्षात येईल, हे लक्षात घ्या. तो स्थूल सूक्ष्म आणि कारण शरीराची एकता क्रमशः स्थूल सूक्ष्म आणि कारण संसाराशी करतो, परंतु ज्ञानयोगी मात्र आपली एकता फक्त ब्रह्माशी, परमात्मतत्वाशी करतो. अशा प्रकारे कर्मयोगी जड तत्वाशी एकता करतो आणि ज्ञानयोगी चेतन तत्वाशी एकता करतो, म्हणजे सत्य बरोबर एकता करतो. पहा, साधनासंबंधी एक मार्मिक गोष्ट या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायची आहे. अर्जुनाची कर्माविषयी अरुची आहे, अर्थात त्यांच्या मनात कर्म न करण्याचा आग्रह आहे. केवळ अर्जुनाचीच गोष्ट अशी आहे असे नाही, तर परमार्थ मार्गातील अन्य साधकसुद्धा बहुतेक या विषयात फार मोठी चूक करतात. जरी त्यांची इच्छा साधन करण्याची असते आणि साधन करतात सुद्धा, तरी पण ते आपल्या मनासारखी परिस्थिती, अनुकूलता आणि सुखबुद्धीही इच्छितात. पहा, जे त्यांच्या साधनेत महान बाधक असते. म्हणजे जरी त्यांची इच्छा साधन करण्याची असते आणि साधन करतात, तरी पण ते आपल्या मनासारखी परिस्थिती, अनुकूलता आणि सुखबुद्धीही इच्छितात, जे त्यांच्या साधनेत महान बाधक असते. ही परिस्थिती बदलावी, ही परिस्थिती माझ्यासारखी व्हावी, ही परिस्थिती मला अनुकूल व्हावी. ते इथल्या परिस्थितीवरती न जाता बाह्य परिस्थितीवर जातात. म्हणजे साधन करत असतात, सिद्धी आणि असिद्धीमध्ये समान राहण्याची साधना करत असतात, परंतु परिस्थितीच्या बाबतीत मात्र त्यांच्या अशा इच्छा असतात. जो साधक तत्वप्राप्तीसाठी सुगमता उडकतो आणि ती शीघ्र प्राप्त करू इच्छितो तो वास्तविक सुखेच्छु असतो, साधनेचा प्रेमी नव्हे. जो सुगमतेने तत्वप्राप्तीची इच्छा करतो त्याला काठिण्य सहन करावे लागते आणि जो शीघ्रतेने तत्वप्राप्तीची इच्छा करतो त्याला विलंब सहन करावा लागतो. पहा, कारण सुगमता आणि शीघ्रतेची इच्छा केल्याने साधकाची दृष्टी साधनेकडे न राहता फळाकडे राहते, ज्यामुळे साधनेविषयी कंटाळा वाटावयास लागतो आणि साध्याच्या प्राप्तीतही विलंब होतो. ज्याचा हा दृढनिश्चय अथवा उद्देश आहे की काहीही होवो मला तत्वाची प्राप्ती झालीच पाहिजे, त्याची दृष्टी सुगमता आणि शीघ्रतेवर जातच नाही. तत्परतेने कार्यात लागलेली निश्चयी व्यक्ती जेव्हा आपल्या उद्देशाच्या पूर्तीसाठी कंबर कसून तयार होते तेव्हा ती सुखदुःखाकडे बघत नाही. मनस्वी कार्यार्थी न गणयती दुःखम न च सुखम. भर्तृहरी नीतिशतकामध्ये म्हटलेलं आहे की जो मनस्वी कार्यार्थी आहे तो गणतीच करत नाही दुःखाची किंवा सुखाची. साधकाची तर गोष्ट सोडा, एक साधारण लोभी माणूस ही दुःखाकडे पाहत नाही. बहुतेक असे पाहण्यात येते की घाम येतो आहे, भूक तहान लागली आहे अथवा शौचाला जाणे आवश्यक वाटत आहे, तरीसुद्धा जर मालाची विशेष विक्री होत असेल आणि पैसे मिळत असतील तर तो लोभी व्यापारी सर्व कष्ट सहन करतो. अशा लोभी माणसासारखी साधकाची साध्याविषयी निष्ठा असली पाहिजे. त्याला साध्याच्या प्राप्ती वाचून चैन पडू नये, जीवन जगणे नकोसे वाटले पाहिजे, खाणे पिणे आराम काहीही आवडू नये आणि हृदयात साधनेचा आदर आणि तत्परता असावी. साध्य प्राप्त करण्याविषयी उत्कंठा असल्याने विलंब तर असह्य होतो, परंतु लवकर प्राप्ती व्हावी ही इच्छा नसते.
उत्कंठा वेगळी आणि शीघ्र प्राप्त होण्याची इच्छा वेगळी. आसक्तीपूर्वक साधन करणारा साधक साधनेत सुखाचा भोग घेतो आणि त्यात विलंब अथवा बाधा आल्यास त्याला क्रोध येतो. हे पाहिलेलं आहे आपण. तसेच तो साधनेत दोषदृष्टी करतो, परंतु आदर आणि प्रेमाने साधन करणारा साधक साधनेत विलंब अथवा बाधा झाल्यास आर्तस्वराने रडू लागतो आणि त्याची उत्कंठा मग अधिक वेग घेते. हाच शीघ्रतेत आणि उत्कंठेत फरक आहे. शीघ्रतेत साधकाचा सुखसुविधांचा अभाव असतो की पहा, तत्त्वप्राप्ती शीघ्र व्हावी म्हणजे नंतर विश्रांती घेऊ, अशा प्रकारे फळाकडे दृष्टी गेल्याने साधनेचा आदर कमी होतो. परंतु उत्कंठेमध्ये साधक आपल्या साधनेतच विश्रांती समजतो की साधने वाचून दुसरे करावायचं तरी काय, यापेक्षा श्रेष्ठ कोणते काम आहे की जे करणे शिल्लक राहिले आहे, म्हणून हेच काम साधन करावयाचे आहे. मग ते सुगम हो की कठीण, शीघ्र हो की विलंबाने, म्हणून त्याची पूर्ण शक्ती साधनेत लागते, ज्यामुळे त्याला शीघ्रतेने तत्वप्राप्ती होते. परंतु शीघ्रतेने सिद्धी इच्छिणारा साधक साध्याच्या प्राप्तीत विलंब झाल्यास निराशीही होऊ शकतो. म्हणून साधकाने साध्यापेक्षाही साधनेला अधिक आदर दिला पाहिजे, जसे माता पार्वतीने म्हटले आहे असं तुलसी रामायणामध्ये आहे. जन्मकोटी लगी रगर हमारी, बरहु शंभू नत रहु कुंवारी, तजऊन नारद कर उपदेसु, आपू कहही सतबार महेसु. मी महेश असं म्हणतच राहीन, नाहीतर मी अशीच कुमारिका म्हणून मी राहीन आणि मी यामध्येच विलीन होऊन जाईन, पण ह्याचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही शंभू महादेवाचं. तर माता पार्वतीच्या मनात शीघ्रता नाही, यात तर साध्यापेक्षाही साधनेला म्हणजे मी आपू कहही सतबार महेसू, 100 वेळा मी, 100 वेळा म्हणजे हे 100 वेळा म्हणजे अनंत वेळा मी महेश म्हणतच राहीन, महेश महेश म्हणत म्हणजे शंभू महादेवाचं मी नाव घेत राहीन म्हणते ते. नारदानी मला उपदेश केला आहे की तू थांबू नको, तो तुझ्यावर प्रसन्न होऊ दे नाहीतर नाही होऊ दे. हां, बरऊ शंभू न तर रहू कुमारी, नाहीतर मी तशीच कुमारी राहीन ते सांगते, पण ह्याचं नाव घेतल्याशिवाय 100 वेळा नाव घेतच राहीन मी. प्रस्तुत श्लोकात भगवंत अर्जुनाला निमित्त एक सुंदर काव्य मराठीमध्ये ते जगाच्या पाठीवर चित्रपटात येतं. ती गायिका म्हणते की बाई मी विकत घेतला श्याम, म्हणजे मी साक्षात परमेश्वराला विकत घेतलं. नाही खर्चली कवडी दमडी, नाही खर्चिला दाम, कवडी दमडी दाम काहीच पैसे दिले नाहीत मी.
कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणी म्हणे ही असेल लबाडी. कोणाला वाटेल की ही चोरी आहे, हिने काहीतरी चोरी केली आणि श्याम घेतला विकत, आणि ॲक्च्युली चोरी करून आणल्याने ही सांगते की मी विकत घेतला आहे, किंवा ही लबाडी पण असेल, खरंच नसेलच हे. पण ती पुढे काय सांगते ते खूप सुंदर आहे. गदी माडगुळकर लिहितात, जन्मामधल्या श्वासा इतके मोजी येले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम. किती वेळा त्या श्यामाचं हरीचं नाव घेतलं, जन्मात जितके श्वास घेतलेत ना तेवढ्या श्वासांच्या इतकं तितके वेळा त्याचं नाव घेतलं, त्याला मी विकत घेतला. काय मोजलेत दाम बघा त्याच्यासाठी. तीच ही आई जगदंबा आपली त्या शंभू महादेवासाठी तपश्चर्या करते, त्याचं नाव घेते, प्रसन्न हो म्हणते, माझ्याशी लग्न कर म्हणते. तर हे आपल्याला विषय समजून घेतले पाहिजेत. प्रस्तुत श्लोकात ती आर्तता, ती व्याकुळता ती आपल्यामध्ये असावी. भगवंत अर्जुनाला निमित्त करून साधकांना सावध करीत आहेत की त्यांनी आपल्या अनुकूलतेचा आणि सुखबुद्धीचा जी साधनेत मूळ बाधा आहे त्याग करून कर्तव्य कर्म करण्याविषयी अत्यंत तत्परतेने अग्रेसर व्हावे. आणि ते काय म्हणतात, डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात की जे झोपेत दिसतं ते स्वप्न नव्हे, जे झोप उडवतं ते स्वप्न आहे. इथे ते सांगतात. ते गीतेचे मोठे अभ्यासक होते, लक्षात घेतलं पाहिजे. तर परिशिष्ट भाव असा आहे की निष्काम भावाने कर्म करणारा कर्मयोगी केवळ स्वरूपाने कर्मांचा त्याग करण्यापेक्षा अथवा सकाम भावाने कर्म करण्यापेक्षा श्रेष्ठ नाही, तर ज्ञानयोगापेक्षाही श्रेष्ठ आहे. तयोस्तु कर्मसन्न्यासात कर्मयोगो विशिष्यते. गीता अध्याय 5 श्लोक 2. म्हणून भगवान प्रस्तुत प्रकरणात निष्काम भावाने कर्म करण्यावर विशेष जोर जो आहे तो देत आहेत. पहा, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? मागील श्लोकात भगवंतांनी कर्म केल्याशिवाय शरीर निर्वाहसुद्धा होत नाही असे म्हटले. यावरून सिद्ध होते की कर्म करणे अत्यंत आवश्यक आहे, परंतु कर्म करण्याने तर मनुष्य बंधनात पडतो. कर्मणा बध्यते जंतुही. तर मग मनुष्याने बंधनातून सुटण्यासाठी काय केले पाहिजे हे पुढील श्लोकात भगवान सांगतात. कर्मबंधनातून सुटण्याचा मार्ग सांगतात. पहा, खूप तपश्चर्या, खूप मंत्रतंत्र, खूप काही केल्यानंतर अनेक लोकांना गुण येतो, उपचार होतो असं म्हणतात. पण ह्या बंधनात सापडू नये आणि सापडला तर सुटावा ह्याचा थेटच मार्ग आपल्याला भगवंत स्वतः सांगणार आहेत. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.